चौकशी अधिकारी पदाचा कार्यकाळ संपूनही सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी आनंदराव सूर्यवंशी यांनी Kolhapur महापालिकेच्या विविध घोटाळ्यांची चौकशी करताना महापालिकेची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे, असा आरोप माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी केला. त्यामुळे चौकशी अधिकारी म्हणून नेमलेले आनंदराव सूर्यवंशी यांच्यासह त्यांना खतपाणी घालणारे अधिकारी प्रशांत पंडत आणि मुख्य लेखापाल संजय सरनाईक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी भूपाल शेटे यांनी केली आहे. अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
Kolhapur महापालिकेच्या विविध विभागात अनेक आर्थिक घोटाळे झालेत. सुमारे 50 भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यासाठी तत्कालीन महापालिका आयुक्त अभिजित चौधरी यांनी सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी आनंदराव सूर्यवंशी यांची विभागीय चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली होती. 15 नोव्हेंबर 2017 रोजी सूर्यवंशी यांची नियुक्ती झाली आणि 3 मार्च 2021 रोजी त्यांची मुदत संपली. तरीही त्यांनी 4 वर्ष 4 महिने चौकशी अधिकारी म्हणून काम करून पदाचा गैरवापर केला. त्यातून सूर्यवंशी यांनी महापालिकेची लाखो रुपयांची फसवणूक केली आहे, असा आरोप माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी आज पत्रकार परिषदेत केला. सूर्यवंशी यांना स्वतंत्र कार्यालय देऊन विजय मोरे या क्लार्कची नेमणूक करण्यात आली होती. त्या क्लार्कचा 4 वर्ष 4 महिन्यातील पगार 33,80,000 रुपये झाला. सूर्यवंशी यांनी चौकशी दरम्यान अनेकांना क्लीन चिट दिली. सूर्यवंशी यांची मुदत संपली असतानाही त्यांना रचना कार्यपद्धती विभागाचे अधिकारी प्रशांत पंडत आणि मुख्य लेखापाल संजय सरनाईक यांनी मदत केली. त्यामुळे आनंदराव सूर्यवंशी यांच्यासह प्रशांत पंडत आणि संजय सरनाईक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी भूपाल शेटे यांनी केली आहे. ही कारवाई झाली नाही तर मुंबई उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिकेचे 40 ते 45 कर्मचारी यांनी विविध विभागामध्ये केलेले घोटाळे, घरफाळा घोटाळा, TDR घोटाळा असे अनेक घोटाळे याबाबत या अधिकाऱ्यांच्यावर, कर्मचाऱ्यांच्यावर यांची विभागीय चौकशी करण्यासाठी आयुक्तांनी यापूर्वी आनंदराव श्रीपती सूर्यवंशी यांची नेमणूक केली होती. त्यांचा कार्यकाल 3/3/21ला संपलेला आहे. 70 वर्षे झाले असताना देखील हे 74 वर्षे म्हणजे 4 वर्षे 4 महिने काम करून बेकायदेशीर पैसे उचललेले आहेत. यामध्ये Kolhapur महापालिकेचे ज्यांनी रचना व कार्यपद्धती अधिकारी प्रशांत पंडत यांनी त्यांची बनावट बेकायदेशीर बिलं केलेले आहेत. कार्यकाल संपला असताना त्याचे चेक संजय सरनाईकनी काढलेले आहेत. यामध्ये मुख्य लेखापरीक्षक, ऑडिट विभाग सर्व अधिकाऱ्यांनी मिळून बेकायदेशीर काम करून हे विभागीय चौकशीचे प्रस्ताव देऊन यामध्ये आयुक्तांची देखील फसवणूक केलेली आहे. अशा या सर्व कर्मचाऱ्यांच्यावर त्यांना त्वरित निलंबित करून फौजदारी दाखल करण्याची मी मागणी केलेली आहे.